नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
बेनाडी येथे बेनाडी कुन्नूर रस्ता कामासाठी 11 कोटी 50 लाख रुपये मंजूर व रस्ता कामाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बेनाडी कुन्नूर रस्ता कामासाठी 11 कोटी 50 लाख रुपये मंजूर केल्याबद्दल व रस्ता कामाचे उद्घाटन निपाणीचे आमदार सौ शशिकला जोल्ले यांचा सत्कार व रस्ता उद्घाटन सोहळाचे वेळी आमदार सौ शशिकला जोल्ले, निपाणी नगरपालिकेचे नगराध्यक्ष सौ सोनाल कोठाडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, हाल शुगरचे चेअरमन MP Patil, Satyappa Hazare, Siddhu Narate, Lakshmi Khot, Dhavane sir तसेच हाल शुगरचे संचालक मंडळ, बेनाडी ग्रामपंचायत पदाधिकारी, कंत्राटदार, भाजपाचे कार्यकर्ते, बेनाडी ग्रामस्थ, महिला पुरुष मंडळी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रथम उपस्थित मान्यवर पदाधिकारी, ग्रामस्थ सर्वांच्या वतीने रस्ता कामाच्या उद्घाटन श्रीफळ वाढून करण्यात आला. त्यानंतर माजी मंत्री महोदय निपाणीचे आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी कुदळ पूजा करून खुदाई करून रस्ता कामाचे उद्घाटन केले. त्यानंतर सर्व उपस्थित मान्यवर पदाधिकारी कार्यक्रमाच्या मंडपामध्ये उपस्थित झाले. त्यावेळी आमदार सौ शशिकला जोल्ले यांचे स्वागत निपाणी नगरपालिकेचे नगराध्यक्ष सौ सोनल कोठाडिया व लक्ष्मी खोत यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत व सत्कार केले. त्यावेळी उपस्थित सर्व मान्यवर व पदाधिकारी, भाजपा कार्यकर्त्यांचे स्वागत गुलाब फूल देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. त्यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगत प्रतिक्रिया व्यक्त केले. त्यानंतर नगराध्यक्ष सौ सोनल कोठाडिया व हाल शुगरचे चेअरमन MP Patil व लक्ष्मी खोत, इतर मान्यवर सर्वांनी यावेळी आपली मनोगत प्रतिक्रिया व्यक्त केले. सौ शशिकला जोल्ले यांच्या कामाबद्दल आपली मनोगत व्यक्त केल्यानंतर आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी या कुन्नूर बेनाडी रस्त्याचे कामाबद्दल व इतर कामाची माहिती, कामकाजाबद्दल मनोगत भाषण केले व उपस्थित सर्वांनी त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी सर्व ग्रामस्थ, नागरिक, कार्यकर्ते टाळ्या वाजून पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिला व कार्यक्रमाची व्यवस्थित पार पडला व कार्यक्रमाची सांगता केले. सौ शशिकला जोल्ले यांनी पत्रकार माध्यमाशी बोलले. कार्यक्रम अगदी उत्साहात पार पडला.
श्रीमान एन.पी. अण्णा पाटील यांचा सत्कार मी श्री अशोकअण्णा क्षीरसागर यांना बोलवतो. त्यांनी फूल देऊन त्यांचा सत्कार करावा. अण्णा हजारे यांचा देखील मी सत्कार. राजश्री करतो.
आज बेनाडी येथे बेनाडी ते कुन्नूर या रस्त्याच्या उद्घाटन प्रसंगी राज्याच्या माजी मंत्री, विद्यमान आमदार जोल्ले वहिनी रस्ता या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले हलनाथ कारखान्याचे
त्याच जोमानं व त्याच स्पीडनं होतात, कारण आज हा 11 कोटी 50 लाख एवढा मोठा निधी निपाणी मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच आमच्या बेनाडी गावाला लाभलेला आहे. त्याबद्दल मी वहिनींचं मनपूर्वक असा आभार मानतो, कारण एवढं मोठं एक्सपान्शन, एवढं मोठं धाडस.
हजारला 10,000 लोकसंख्येच्या मानानं 11 कोटीची जी फंड वहिनीने दिले. आज मी राहायला उपरीला आहे. 11 कोटी जर फंड असेल तर जवळजवळ 100-150 पोस्टर लागलेले असतात, कारण मला माहीत आहे की महाराष्ट्रातलं फंड आणि कर्नाटकातलं फंड, कर्नाटक महाराष्ट्रातलं फंड आणि कर्नाटकातलं फंड एक एक गावाला अण्णा वहिनीने 50 कोटी, 25 कोटी, 100 कोटी आम्हाला विचारतात, वहिनी अण्णा येथून एवढे फंड कुठून आणतात आणि आम्हाला तर जरा मार्गदर्शन करा. आता आमचे परवा आमदार निवडून आलेत अशोकराव बापू, त्यांनी म्हणाले वहिनींच्याकडे आणि अण्णांच्याकडे जाऊया, यांनी कुठल्या याच्यातनं नियोजनातनं आणि कुठल्या स्कीममधनं एवढं फंड आणतात. आज जर बघितलं तर कर्नाटकाचं म्हणजे सरकारचं धोरण बघितलं तर पूर्ण पैशाचं जर खळखळ आहे तरी पण यांचं फंडिंगच्या बाबतीत कुठलीही गोष्ट अण्णा वहिनीसनी खळखळ नाही, फंड हे योग चालूच आहे. कारण कर्नाटकातल्या सरकारचं जर पैशाचं जर बघितलं असेल तर पूर्ण स्कीमा करण्यासाठी त्यांच्याकडे कुठलीच नियोजन म्हणा पैसे म्हणा कमी पडत असताना अण्णा वहिनीसनी पैसे कमी नसतात.
लोकप्रिय आमदार, कर्नाटकच्या माजी मंत्री जोल्ले वहिनी, त्याचबरोबर निपाणीच्या नगराध्यक्षा, बेनाडीचे ग्रामपंचायत अध्यक्ष, सन्माननीय व्यासपीठ आणि इथं जमलेले सर्व बंधू आणि भगिनीनो, आपण अनेक वर्ष बघतोय हा जो रस्ता आहे मांगूर फाट्यापासून ते मांगूरपर्यंत, म्हणजे सौंदलगा मांगूर फाटा ते मांगूरपर्यंत रस्ता बघतोय. अनेक वर्ष या रस्त्याची दुर्दशा आपण बघत आलेलो आहे. बऱ्याच वेळा आपल्याला या रस्त्यानं प्रवास करणं म्हणजे जीव घेणं वाटायचं असा हा रस्ता होता. पण अण्णा आणि वहिनींच्या माध्यमातून या रस्त्याचं रूप अतिशय पालटत गेलेलं आहे. आपण बघायला लागलेलो आहोत, अतिशय सुंदर रस्ता हा तयार होत आहे.
सहकार रत्न जोले अण्णाजी आणि आपल्या भागाच्या लाडक्या आमदार सौ शशिकला जोले वहिनीजी, तसेच आदरणीय व्यासपीठ, इथं उपस्थित बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार बंधूंनो, आत्ताच अण्णांनी सांगितलं की हा रस्ता म्हणजे जीव घेणं आणि जीव घेणं जी गोष्ट असते ती किती घातक आणि किती त्रासदायक असते ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण त्याचा विचार एखादा राजकारणी व्यक्ती करू शकतो का आणि केला तर तो अंमलात आणतो का? ती गोष्ट सुधारण्यासाठी किंवा लोकांना उपयोगी होण्यासाठी किंवा त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी राजकारणी व्यक्ती आत्तापर्यंत मी बरेच बघितले, 30 वर्ष ह्या राजकारणात आहे, पण लोकांची अडचण लक्षात घेऊन त्याच्यावर योजना करून त्याच्यावर उपाय काढून आणि तो उपाय अंमलात आणण्याची फक्त खात्रीची हमी म्हणजे अण्णाजी आणि वहिनीजी. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे या तत्वावर वर्क is worship, म्हणजे फक्त काम म्हणजे काम आणि काम, कामालाच देव म्हणून जगणाऱ्या ह्या दाम्पत्याबरोबर आतापर्यंत आम्ही बरीच कामं केली, बऱ्याच गोष्टी केल्या. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची लक्षात राहिलेली गोष्ट म्हणजे पूर आणि करोना, ज्या वेळेला पूर आला त्यावेळेला संपूर्ण कुटुंब जोले उद्योग समूह स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, इवन दो कोरोनाच्या वेळेला ज्या वेळेला वहिनींना स्वतःला कोरोना झाला तर त्यावेळेला सुद्धा संपूर्ण कुटुंब रातोरात ब्लड बँक उभं करतं, पूर्ण हॉस्पिटल उभं करतं. 4 ठिकाणी त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र उभं करतात. त्याच्याबरोबर स्वतःची जी काही कुठली सगळी टीम असेल ती सगळी देतात आणि प्रत्येक व्यक्तीच्या जीवासाठी त्यांनी जगावं म्हणून त्यांच्यासाठी कामाला लागतात आणि आपलं योगदान देतात.
ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಕುಲದೈವತರಿದ್ದಾಗೆ ವೈನಿಯವರೆಗೂ ಹಾಗೂ ಮತ್ತು ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆಸೀನರಿದ್ದವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾ ಒಂದೆರಡ ವಿಷಯ ಹೇಳ್ತೇನೆ. ಖರೆ ನಾ ಅನುಭವಿಸಿದ ವಿಷಯ ಹೇಳ್ತೇನೆ. ರಸ್ತಾ ಸಲುವಾಗಿ ಯಾವ ವೇಳೆಗೆ ನಾವು ಸ್ಕೂಲಿಗೆ ಬರ್ತಿದ್ದು ಬೇನಾಡಿಗೆ, ಅವಾಗ ವೈನಿರಿ ಹಿಂಗಿತ್ತು ರೋಡ್ ಅಂದರೆ ಬೋಳೆವಾಡಿಯಿಂದ ಬೇನಾಡಿಗೆ ಬರೋ ರೋಡ. ಆ ರೋಡ್ ನೋಡ್ರೆ ಹಿರಿಯರು ಹೇಳ್ತಿರಲ್ಲ, ಭಾಳ ಕೆಟ್ಟ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರೆ ನರಕನ್ಯಾಗ ಹೋದ್ಮೇಲೆ ನರಕ ಹೆಂಗಿರ್ತೈತಿ ಅನ್ನೋದೊಂದು ಅನುಭವ ಹೇಳ್ತೀರ. ಅದು ಸೇಮ್ ಹಂಗೆ ಐತ್ರಿ ವೈನಿರಿ. ಎಷ್ಟೊತ್ತನ ನಾವು ಬೇನಾಡಿಗೆ ಸ್ಕೂಲಿಗೆ ಬರೋತನ ದುಂಡ್ರಲೆ ಸರ, ಪನ್ನೂರೇ ಸರ, ಬೇಡ್ರ ಸರ್ ನಮಗೆ ಸರ್ಗಳಿದ್ರು ಅವಾಗ. ಆ ಟೈಮ್ನ್ಯಾಗ ಅಲ್ಲಿ ನಾವು ಒಂದು ವೇಳೆ 8:30ಗೆ ಹೇಳ್ತಿದ್ದು, ಇಲ್ಲಿ ಬರಾಕೆ 11:30 ಆಗ್ತಿತ್ತು. ಬರುದಾರೆ ಒಂದು ರಸ್ತಾಲೆ ಬರೋದು ಇಷ್ಟು ತ್ರಾಸ ಆಗ್ತಿತ್ತು. ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಪನಿಷ್ಮೆಂಟ್ ನಮಗೆ ಅವ್ರು ಕೊಡ್ತಿರು. ಇವು ಎರಡು ಪನಿಷ್ಮೆಂಟ್ನಾಗ ನೋಡಿ ನಮ್ಮ ಮನೆಯವ್ರು ನಮ್ಮ ಸ್ಕೂಲ್ ಬಿಡ್ಸಿರ. ಸ್ಕೂಲ್ ಬಿಡಿಸೋ ಕಾರಣ ಒಟ್ಟ ರಸ್ತಾ ಸಲುವಾಗಿ. ಈಗ ನಂಗೆ ರಾತ್ರಿ ಗೊತ್ತಾಯ್ತು, ವೈನಿಯವ್ರು 11 ಕೋಟಿ 50 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಈ ರೋಡ್ಗೆ ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಮಾಡಿದರು. 8:30ಗೆ ಏನರ ಗೊತ್ತಾಗಿತ್ತು, ನಾ ಮಲ್ಕೊಳ್ಳೋದು ದಿನ 9 ಗಂಟೆಗೆ ಮಲ್ಕೋತೇನೆ ಖರೆ, 3 ಗಂಟೆ ತನಕ ನಂಗೆ ನಿದ್ದೆ ಹತ್ಲಿಲ್ಲ. ಒಂದೇ ನೆನಪು ಬರ್ತಿತ್ತು ನನಗೆ, ಏನಂದ್ರೆ ನಾವು ಯಾವಾಗ ಸ್ಕೂಲಿಗೆ ಹೋಗ್ತಿದ್ದು, ಸಾಲಿಗೆ ಹೋಗ್ತಿದ್ದು ಬೆನಾಡಿಗೆ, ಅವಾಗ ಒಂದು ಯಾರೇ ಒಂದು 50 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಇರಲಿ, ಒಂದು 10 ಲಕ್ಷರೇ ಹಾಕಿ ಒಂದಿಷ್ಟು ಬುರುಮ್ ಒಗ್ದಿರೆ ಅದ್ರಾಗಿಂದ ಸುದ್ದ ನಾವು ಸಾಲಿ ಕಲಿತಿದ್ದಿಲ್ಲಪ್ಪ ಅನ್ನೋದು ಒಂದು ಫೀಲ್ ಬರಾಕಾಯ್ತು. 3 ಗಂಟೆ ತನಕ ನಂಗೆ ನಿದ್ದೆ ಬರಲಿಲ್ಲ, ಭಾಳ ಕೆಟ್ಟ ಅನ್ಸಾಕಾಯ್ತು ಅವಾಗ.
आजचा हा कार्यक्रम रस्त्यासाठी 11 कोटी रुपये वहिनींनी सँक्शन केलं ह्याबद्दल आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमासाठी आमच्या नेत्या माजी मिनिस्टर आमदार जोल्ले वहिनी व अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा कार्यक्रम करीत आहोत. ह्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर बेनाडीचे चेअरमन धोनी सर, नगराध्यक्ष सोनल कोटरिया, ग्रामीण महिला खोतवहिनी खवरे, त्याचप्रमाणे सिद्धू नराटे, सांगावकर व हलसिद्धनाथ फॅक्टरीचे सर्व संचालक, बेनाडीचे सर्व ग्रामस्थ व माई बहिणींनो व पत्रकार मित्रमंडळींनो, बराच मगाच्यानं आता सगळ्यांनी सांगितलं, हे 13 ते 14 वर्षामध्ये इतकं काम केलेलं आहे. ह्याच्यापूर्वी असे कधी कामं झालेत काय ह्याचा जर आपण विचार केला पाहिजे. 11 कोटी असून देत, आता एका साध्याच एक तुम्हाला सांगतो की ह्या जैनवाडीमध्ये कोट्याधीश कोटीनं पैसे दिले हो. एकाच वार्डाचं गाव जैनवाडी म्हणजे किती पैसे द्यायचे? तर ह्या पद्धतीनं कोणी पैसे असं म्हणजे खैरात केल्यासारखे पैसे कोणी कोणी समाजाचे का दिलेत काय? समाजाचं काम असून दे, विकास काम असून देत, कधीही अण्णा आणि वहिनीकडे इथं माघारी पडलेलं नाही. ह्याच्यापूर्वी आमच्यातल्या इथल्या मतदारांनी असून दे, तिथल्या ग्रामस्थांनी कधी पण हे वहिनी बघितलेलं नव्हतं. एवढं पैसे आणि एवढा विकास तुम्ही ह्या भागात ह्या 10 ते 12 वर्षात केला.
ಇಷ್ಟ ಆವಾಜ ನಾಷ್ಟ ಇಟ್ಟಾರ್ ಕಾಣ್ತೈತಲ್ಲ, ಹಾ ನಾಷ್ಟ आणि चहा जरा जोरात आवाज होऊ दे. बोलो भारत माता की. इकडं नाही अजून. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. ಇವತ್ತಿನ ನಡೀತಕ್ಕಂಥ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಮೊದಲು आपल्या सर्वांना उद्या येणाऱ्या महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. आणि अशा संदर्भामध्ये आज जे रस्त्याचं उद्घाटन ह्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावरती उपस्थित असणारे आपल्या बेनाडीचे प्रथम प्रजे, आपले ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सत्यपन्ना हजारे, आपल्या निपाणी नगरीच्या प्रथम प्रजा नगराध्यक्षा कोठाडे यांनी, त्याच पद्धतीने आपल्या व्यासपीठावर उपस्थित असणारे हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे चेअरमन आपले मार्गदर्शक MP Anna Patil, त्याच पद्धतीने PLDचे ढवणे सर, आपल्या निपाणीचे उपाध्यक्ष सांगावकरजी, त्याच पद्धतीनं निपाणी ग्रामीण भाजपाचे अध्यक्ष आपले सिद्धू अण्णा, त्याच पद्धतीनं महिला मोर्चा अध्यक्षा लक्ष्मी वहिनी, सूरज खवरे आणि आपल्या निपाणी हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, कुणाचं नाव, कारण सगळेजण नाव घेत बसलं तर माझा आणि पुढचा कार्यक्रम चुकतंय. सर्व माझे संचालक मंडळ आणि इथं उपस्थित ह्या पंचकृषीतून आलेले माझे सर्व बंधू आणि बहिणीनो, आणि विशेषतः ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणाऱ्या माझ्या ओम शांतीच्या बहिणजींना देखील मी नमस्कार करून, इथं उपस्थित असणारे माझे सर्व पत्रकार बंधू आणि आपल्या PWDचे <clears throat> अधिकारी यंटेकनवर आणि भंडारकर, आपल्या सर्वांना नमस्कार. सकाळपासून माझा हे तिसरा कार्यक्रम आहे उद्घाटनाचा. ह्या तीन कार्यक्रमाबद्दल मी बोलतो आज, परंतु आज इथं होणाऱ्या कार्यक्रमाबद्दल जरासं मी सांगू इच्छितो, कारण सगळ्यांनी बोलले की 2008 पासून माझा राजकीय प्रवास ह्या निपाणी तालुक्यामध्ये सुरू झाला आणि ज्या वेळेला माझा राजकीय प्रवास सुरू झाला त्यावेळेला निपाणी तालुका नव्हतं, निपाणी मतदारसंघ म्हणून आपण म्हणत होतो. अचानकपणे देवाचा काहीतरी इच्छा असेल, हलसिद्धनाथांचं कृपा असेल, माझं सौभाग्य असेल काहीतरी 7 जन्माचं, कारण माहेरमध्ये उभारून निवडून यायचं ह्या कुठल्याही मुलगीचं सौभाग्य नाहीये, म्हणजे कुठल्याही मुलीला हे सौभाग्य नाही आहे, परंतु ह्या मुलीला सौभाग्य मिळालं की तुमचं सगळ्यांच्या आशीर्वादामुळं माझ्या राजकीय भविष्यामध्ये, माझ्या राजकीय प्रवासामध्ये माझं सासर असेल एकसंबा, परंतु माहेरमध्ये मला तुम्ही आशीर्वाद केला. एक वेळेला हरलो तरी हार हेच जीत म्हणून आपण स्वीकार केलं आणि आपला प्रवास सुरुवात झाला. त्याच्यानंतर तुम्ही मंडळी सगळ्यांनी मला 3 वेळेला ह्या भागाचं सेवा करण्याचं संधी तुम्ही सगळ्यांनी दिली. माझ्या पक्षाच्या वरिष्ठांनी 2 वेळेला मला मंत्रिपद दिलं. मला अभिमान होतोय, माझ्या काळामध्ये निपाणी तालुका झालं, ते पण भाजपा सरकारमध्ये झालं. अडचणीत थांबलेलं होतं काँग्रेस सरकार असताना, भांडून ते तालुका म्हणून घोषित केलं.
आज आपला कमीत कमी 4 किलोमीटरचा रस्ता 11.5 कोटी निधी आपण मंजूर करून इथं आज कामाचे शुभारंभ केलेला आहे. ऑलरेडी मला वेळ नव्हतं म्हणून हे काम सुरुवात झालेलं आहे, परंतु आज त्याचं एक भूमिपूजन देखील आज केलेलं आहे. आपल्याला माहीत असल्यासारखं 2008 पासून ज्या वेळेला ह्या भागात बघतो की त्यावेळेला रस्ते खूप खराब होते आणि खूप लोकांचं ह्याच्यामध्ये ॲक्सिडेंट होणं अशा पद्धतीचं एक दुर्घटना होत होती. परंतु आज 2013 पासून ज्या वेळेला ह्या भागाचे जनता मला आशीर्वाद केलाय त्यावेळेपासून ह्या निपाणी तालुक्याचा सर्वांगीण विकास हे करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न माझ्याकडून चाललेला आहे. म्हणून आज बेनाडीपासून जे कुन्नूरपर्यंत हे 11.5 कोटीच्या रस्त्यामध्ये आपल्याला 4 लेअरमध्ये वेटमिक्स असू दे, GSB असू दे, अशा पद्धतीचं 4 लेअरमध्ये एकदम स्ट्रॉंग रस्ता होणार आहे. त्याच्यावरती मार्किंग देखील होणार आहे, पांढऱ्या पट्ट्याचं मार्किंग होणार आहे, त्याच्यामध्ये जे काही रात्री लोकांना त्रास होऊ नये अशा पद्धतीचं लाइटिंग व्यवस्था, जे काही कॅट्स आहे म्हणतो ते पण त्याच्यामध्ये होणार आहे आणि साईन बोर्ड्स देखील ह्याच्यामध्ये होणार आहेत. म्हणजे कुठलं गाव कुणीकडे येते, राईट ॲरो किंवा लेफ्ट ॲरो अशा पद्धतीचं ते देखील ह्या रोडमध्ये होणार आहे. आणि एवढंच नाही तर 400 मीटर ह्याच्यामध्ये गटर देखील आहे आणि 4 CD work देखील ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. कारण जिथं जिथं रस्ता खोल म्हणजे खाली जाऊन वर यायचा अशामध्ये रस्त्याचा लेवल नाही आहे, तिथं आपण CD work करून ते रस्ता पूर्ण लेवलमध्ये आणून हे रस्ता आपण ह्या माझ्या जनतेला हे लोकार्पण करणार आहे आणि आज त्याचं उद्घाटन झालं. 4.2 किलोमीटर.